महसूल मंत्र्यांनी विधिमंडळात केलेल्या विना चौकशी निलंबनाच्या घोषणेमुळे महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचारी अस्वस्थ झाले आहेत. प्रलंबित मागण्यांबाबत तात्काळ निर्णय न झाल्यास एकोणवीस डिसेंबरपासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. महसूल विभाग हा राज्य शासनाचा कणा मानला जातो. शासनाच्या अनेक महत्त्वाकांक्षी योजना, जनतेशी निगडीत मूलभूत कामकाज आणि प्रशासकीय जबाबदाऱ्या महसूल विभागामार्फत पार पाडल्या जातात. त्यामुळे या विभागाकडे जनतेचा विश्वास आणि आदराची भावना आहे. मात्र अलीकडेच महसूल मंत्र्यांनी विधिमंडळात अधिकारी व कर्मचाऱ्यांना विना चौकशी निलंबनाबाबत केलेल्या विधानामुळे महसूल विभागात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या कारवाईत चार तहसीलदार, चार मंडळ अधिकारी आणि दोन अन्य कर्मचाऱ्यांचा समावेश असल्याने विभागातील वातावरण अधिकच तणावपूर्ण बनले आहे. एकतर्फी आणि चौकशीशिवाय करण्यात आलेल्या निलंबनामुळे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. यासोबतच महसूल विभागातील अनेक मागण्या दीर्घकाळापासून प्रलंबित असून त्याकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप कर्मचारी संघटनांनी केला आहे. या मागण्यांचा तात्काळ विचार करण्यात यावा, अन्यथा एकोणवीस डिसेंबरपासून जिल्ह्यातील सर्व महसूल अधिकारी व कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भातील निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले असून पुढील भूमिका शासनाच्या निर्णयावर अवलंबून असल्याचे कर्मचारी संघटनांनी स्पष्ट केले आहे.
हिवाळी अधिवेशनात माननीय महसूल मंत्र्यांनी ज्या चार तहसीलदार, मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्या निलंबनाच्या कारवाईचा जो तिथे दिलेला आहे, त्या का त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व महसूल अधिकारी तसेच कोतवालपर्यंत सर्व संघटना एकत्रित होऊन आज एक महसूल अधिकारी कर्मचारी महासंघ निर्माण केलेला आहे. या महासंघाच्या निर्देशानुसार आणि त्यांच्या याच्यानुसार आम्ही आज रोजी सर्व अकोला जिल्ह्यातील महसूल कर्मचारी, अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल हे सर्व आज माननीय जिल्हाधिकारी यांना निष निवेदन देण्याकरिता इथं हजर झालेलो आहोत. इतर आमचे सर्व अधिकारी कर्मचारी या सर्व गोष्टीचा निषेध करतो आणि माननीय महसूल मंत्री महोदयांनी या सर्व गोष्टींचा पॉझिटिव्ह विचार करून आमच्या सर्व मागण्या पूर्ण कराव्यात याबाबत आम्ही आज निवेदन दिले आहे आणि हे निवेदन निश्चितच आमचं फलदायक होईल या दृष्टिकोनातून आम्ही या सर्व निवेदन देत आहे आणि.